मध्ये किमान पन्नास साठ हजारचं मताधिक्य मिळेल असं आम्हाला खात ज्यांनी मागच्या विधानसभेची निवडणूक लढवली होती आणि तब्बल चव्वेचाळीस हजार मतं ही चंदगडमध्ये घेतली होती असे एक नेते आज पूर्णपणे श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या पाठिंबा देण्याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलेली आम्ही त्यांचं स्वागत या ठिकाणी केलेलं निश्चितपणे चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आम्हाला त्यांच्या माध्यमातून चांगलं बळ मिळेल आधीचे गट आणि आत्ता नवीन आलेले पाटील यांच्या माध्यमातून चंदीगडमध्ये किमान पन्नास साठ हजारचं मताधिक्य मिळेल असं आम्हाला खाल्लं नाही मागच्या वेळी आपण निर्णय घेतला परंतु आता शेवटी ते इकडं राहिले असते बरं झालं असतं असा विषय अनेकांनी मध्ये बोलले परंतु आता शेवटी ही विचाराची लढाई आहे आणि या विचाराच्या लढाईमध्ये आता शाहू महाराजांच्या बरोबरीनं हा जिल्हा संपूर्ण एक विचाराने आहे मागचं काय झालं त्याच्यापेक्षा आता पुढची दिशा या जिल्ह्याची विकसितशील दिशा ही घेऊन जाण्याचा प्रयत्न आमचा असला सगळीकडंच काँग्रेसचं वातावरण चांगलं लोकांची इच्छा होती आपी पाटलांची देखील सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आमच्याबरोबर त्यांनी सक्रिय वाचं परंतु निर्णय घेत असताना आज एका विशिष्ट वळणावर त्यांनी निर्णय घेतला ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये एक विचाराची लढाई चालू आहे शाव महाराज उमेदवार आहे अशावेळी निर्णय घेणं मला वाटतं एक मोठं काम त्यांनी केलेलं आहे कारण की या विचाराच्या लढाईमध्ये माझाही सिंहाचा वाटा असला पाहिजे अशी त्यांची भूमिका